नाही नाही, सकाळी काय, सकाळी काय, आता आता एम एल एम ला घ्या त्याला, एम एल एम ला घ्या.
विचारा तुम्ही.
ते बघू तो दारू पिले का नाही पिले, नाही बघू तरी. नाही नाही साहेब, साहेब नाही नाही, रेकॉर्डिंग चालू कर, कंटिन्यू चालू, कंटिन्यू चालू, सुरत कंटिन्यू चालू रेकॉर्डिंग. व्हिडिओ चालू राहू दे, व्हिडिओ बंद नको करू. तुम्ही मध्यस्थी करताय ना, तुम्ही मध्यस्थी करताय ना, सकाळी करा.
खाली चला ना, खाली चला. काय तुम्ही खाली चला पहिला कंप्लीट
मारतो
हा
काय करायचं? एवढा काय उशीर मारतात ते?
खाली चल ना तुम्ही.
तुमच्यासारखे भरपूर बघितलं पी एस I.
अरे
आम्ही मारामारी करायला थोडी आलोय.
चला या खाली या. हो मग चला
साहेब, पण
अरे अंगावर येताय तुम्ही त्यांच्या.
चला खाली चला.
काय केलं मग आता?
त्यांना विचारलं, विचारलं.
काय करत होता तुम्ही आता?
साहेब, त्यांना विचारलं, विचारलं,
अरे
साहेब,
विचारलं.
मग तुम्हाला तुम्हाला चांगलं वाटलं मारायला?
व्हिडिओ
चांगलं वाटलं? त्याला उघडून तुम्हाला चांगलं वाटलं?
कशाला मारणार?
कशाला मारलं म्हणजे? का मारलं? तुम्ही मारला त्याला. तुम्ही का मारला त्याला?
कोणी मारलं?
तुम्ही का मारला त्याला?
अहो, मारतात त्याला.
कशाला मारलं? मारायचं कारण सांगा साहेब.
एक मिनिट, तुम्ही होता कशासाठी मारलं?
तुम्ही नव्हतात ना, तुम्ही नव्हतात.
हा, ते विचार.
एक मिनिट, शांत बसा.
तुम्ही खाली चला ना, खाली चला ना तुम्ही सगळे.
एक मिनिट शांत बसा. तुम्ही खाली थांबा. तुम्हाला माहित आहे कशासाठी मारलं? नाही माहिती. मग त्यांनी डायरेक्ट हात उचलला.
या या या.
ए बाबा आहे ना, तुझं
मी काय बोललो तुम्हाला?
असू द्या पावशेर, असू द्या, असू द्या, नका हे करू.
वजन पावशेर कशाला मला याचं डोकं खातो तू? खाली चल, तुला सांगतो, खाली चल.
पावशेर असू द्या, असू द्या.
मी वर्दीधारी पोलीस आहे, अजून पण ऐकून घे, अजून पण ऐकून घे,
तेच सांगतो
ए चल, ए मित्रा,
अजून पण ऐकून घे माझं. खाली चल तिथे, चल. साहेब बोल, साहेब आहे, आपण सिनियर साहेबाला बोलतो.
ए चलो. हा ठीक आहे, साहेबांना येऊ द्या, साहेबांना येऊ द्या.
चला खाली, चला हो, चला.
त्यांना चेक करायला
तुम्हाला बसवलं ना मी किती तुला तिथं बसवलं खर्च परत वाटून आला.
अरे पण दादा, आम्हाला स्टेशन एक एक मिनिट, वरती नाही, आम्हाला मला डायरेक्ट इथे घेऊन आलेत ना ते.
हा चल
मला डायरेक्ट इथे घेऊन आलेत ना ते. मला मारले त्या त्या साहेबांनी कानावर
खाली चल.
एक लेडीजला बोलव सर्वांना, साहेबांना
हे चला रे, खाली चला, खाली चला,
अशोक चव्हाण डायरेक्ट मारले मला वरती.
आज रात्रभर
चला खाली चला, चला.
अरे काही नाही.
अहो साहेब, त्यांना चुकीनं मारलं काय ते हातून मागं लागले ते काय काय
अरे भाई तू खाली चल ना,
सगळ्यांची जागा आहे का नाही?
खाली चला पोलीस बाहेर.
नाही नाही नाही, जातो, जाऊया, जाऊया, आपण जाऊया दादा, आपण जाऊया.
मामा जातो साहेब, साहेब जातो आम्ही,
मी नाही बोलत नाही, आपण जाऊया. पण ह्यांचं काय एवढं उभं आहे?
जातो आम्ही व्यवस्थित.
खाली चला, खाली चला,
यांनी मारायची गरज आहे का एखाद्या गरीबाला?
चला
एवढ्या वर्षात आपली ओळख आहे. असं नको करू, विनाकारण चुकीचं काम नको करू.
माझा स्वभाव माहिती आहे ना तुम्हाला?
नाही नाही नाही,
म्हणून म्हणतो एवढा शांत स्वभाव त्याला घेऊन चला कंप्लीट घे.
त्या पोरग्याला काय गरज आहे? ते पोरगा एवढं चांगलं आहे, किती सेवा केली,
रेकॉर्डिंग कर साहेबांच्या, रेकॉर्डिंग कर.
तुम्हाला बसवलं नाही बोलायला, तुम्हाला बसवलं नाही बोलायला.
किती सेवा केली आहे सांगा मला. पोलीस दिवस सेवा केली आहे त्यांनी, सगळे लोक बघितले, मग असं मारता तो नाही, असं मारणं चुकीचं आहे की नाही मला सांगा ना.
दिवस रात्र मी माझं घर सोडून मी आश्रमामध्ये जेवायला येतो मारता. जेवायला गेलो मी असं आता हे तुमचं
तुम्ही काय पास होणार चिटिंग
अहो खरोखर
वागणं चुकीचं आहे.
करून?
पुढे नागडं करून मारलं ते पण लाज वाटली पाहिजे थोडी तरी.
आता हे वागणं चुकीचं नाही.
ज्या माणसाने आयुष्यात सेवा केली
आता जे वागताय तुम्ही हे चुकीचं नाही.
बाहेर, ए बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला,
नाही नाही, ते काय
शांत बसवण्याचा विषय नाही. पिऊन खाऊन मारायची गरज होती का?
तुम्ही जे आता अंगावरती येताय, हे चुकीचं नाही.
नाही, बघूया ना, मग ते चेक करूयात, मग ते चेक करूयात की आपण आपण चेक करूयात ना, आपण चेक करूयात.
खाली चला.
दारू पिऊन कोणाला उचलतो?
मग त्यांना कळत नव्हतं का कशा लोक मारायचं खाली गेले?
अरे खाली चला रे.
साहेब थांबत दोन दोन तास थांबवलं विनाकारण, काय गरज होती सांगा मला.
अरे विषय तो नाहीये, अरे विषय तो सोडून दिला ना आपण.
काय त्याला मारणार? असं जाऊन का उचला त्याला? त्याला असं जाऊन का उचलला? आरोपी
हा, मग तुम्हाला
अरे मग ते नाही पण आता आता चालू.
बाहेर बाहेर चला, बाहेर चला.
बाहेर चला, बोला, सगळे बाहेर चला, सगळे बाहेर चला.
हे तू थांब. तुम्ही थांबा, हे. दरवाजा बंद करणार ते. हात उचलला ना त्याला माहित नाही.
गरीबाला का मारलं? गरीबाला का मारलं?
हा, एक मिनिट.
ए, थांब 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 दादा, थांब थांब, अरे थांब ए, दादा, थांब
नाही नाही नाही
हा?
थांब, ए थांब.
माझ्याकडे व्हिडिओ आहे, व्हिडिओ मला मारलेला व्हिडिओ आहे.
नाही नाही तू तुझं काय तुझं काय चुकलं नाही ना?
सीपी ऑफिसला चला.
साहेब साहेब बोलून आमच्या चढणार का?
अरे सीपी ऑफिसला चला तुम्ही, सीपी ऑफिसला चला.
नाही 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 मारलं.
ओ काकी, ओ काकी, थांब.
बोला ना, आम्ही आमचं चुकत असेल आम्हाला बोला.
आवाज आवाज.
बोलायचं नाही. बोलायचं नाही.
दोन मिनिट थांब ना. एक थांबतो थांबतो दोन मिनिट ऐक.
काय पण दाखवतोय,
एक एक थांब, दोन मिनिट थांब ना.
आता शानपणा बोलतो का?
अरे मी बोलतो, दोन मिनिट.
तुला बोलतोय तर शांत बोलायचं ना. हो रे.
ए, ए, थांबतो, दोन मिनिट, दोन मिनिट बाहेर.
मग वरती आली म्हणजे मारला
मी बोलतोय ना, ए विकी, दोन मिनिट थांब ना. अरे चल बाहेर, मी बोलतो.
मग वरती आली म्हणजे मारला का?
अरे मी अरे मी बोलतो, थांब ना जरा. दोन मिनिट.
नाही ना, बाहेर नाही जाणार.
मी बोलतो, मी बोलतो, दोन थांब जरा.
बाहेर नाही, बाहेर नाही बोला, काय बोलायचं?
ओळख
मारला का? ओळखतो ना, मारला का मग? मारला का मग?
ए, थांब, ए, आवाज दोन दोन मिनिट थांब रे.
तुला माहित नाही तर बोलतो कशाला रे? तू बोलतो कशाला, तुला माहित नाही तर?
ए, ए, थांब ना, आता घेत नाही, थांब ना, दोन मिनिट.
हा? बाहेरचं म्हणजे बापाची प्रॉपर्टी आहे तुमच्या?
चल बाहेर, चल. चल, दोन, दोन मिनिट थांब जरा.
हा? गव्हर्नमेंटची प्रॉपर्टी आहे, जास्त बोलू नको.
अरे थांब रे.
सर्वंट आहेस तू.
अरे गप्प, दोन मिनिट थांब ना.
तू गव्हर्नमेंट तू गव्हर्नमेंट सर्वंट आहे, लक्षात ठेव.
थांब जरा.
हा, वर्दी काढ तुझी वर्दी, लक्षात ठेव. चुकीचं नाही, त्याला माहित नाही मी कोण आहे.
बसा, बाहेर शांत बसा जरा. ए, चला बाहेर तुम्ही. चला बाहेर, चला.